नमस्कार मित्रांनो, मी गंगाप्रसाद, स्वागत आहे तुमचं स्टॉक ऑफ the month सिरीजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पहिला व्हिडिओ आपण बघितला होता बिकाजी फूड्स इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीवर आणि या कंपनीनं मागच्या एका महिन्यामध्ये दहा टक्केची रॅली दिली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुझलॉन लिमिटेड या कंपनीचं टेक्नो फंडा ॲनालायसिस करणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या कंपनीमध्ये एक छान स्विंग ट्रेडिंगची अपॉर्च्युनिटीसुद्धा सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Business model of the company म्हणजे कंपनी काय धंदा करते. ही कंपनी रिन्युएबल एनर्जी सेक्टरमधली कंपनी आहे जी की बी टू बी मॉडेलवर काम करते. बी टू बी मॉडेल म्हणजे काय असतं, खूप मोठमोठ्या कंपन्या आहेत जसं की अडानी एंटरप्राइजेस, रिलायन्स इंडस्ट्रीज, टाटा ग्रुपच्या वेगवेगळ्या कंपन्या असतील. या कंपन्यांमध्ये लाखो लोक काम करतात, मोठमोठ्या मशीन्स ज्या आहेत त्या वर्क करतात आणि एवढ्या सगळ्यांसाठी विजेची खूप मोठ्या प्रमाणात गरज लागते आणि एवढी वीज दुसऱ्यांकडून विकत घ्यायचं म्हणजे या कंपन्यांना ते परवडत नाही. म्हणून या सगळ्या कंपन्या सुझलॉनकडे जातात आणि सुझलॉनला जाऊन म्हणतात, ए सुझलॉन, आम्हाला एवढं वीज बिल परवडत नाही, काहीतरी कर ना. मग सुझलॉन यांना म्हणतो, ठीक आहे, तेच तर माझं काम आहे, मी पवनचक्क्या तयार करतो. नुसत्या तयारच नाही तर त्याचं इन्स्टॉलेशन, त्याचं सेटअप, त्याच्यामध्ये जर काही बिघाड झाली तर ऑपरेशन, मेंटेनन्स हे सगळं काम मी करतो, तुम्ही फक्त मला प्रोजेक्ट द्या. मग या ठिकाणी सुझलॉन ही एक बिझनेस आहे आणि दुसऱ्या बिझनेसेसला ती मदत करायली, यालाच आपण बिझनेस टू बिझनेस किंवा B to B mode of operation असं म्हणतो. इंडस्ट्री अनालायसिस. इंडस्ट्री अनालायसिसमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट I C R A ही एक रिसर्च एजन्सी आहे भारतामधली. या रिसर्च एजन्सीच्या रिसर्चनुसार सध्या भारताची रिन्युएबल कॅपॅसिटी ही एकशे पस्तीस गिगावॅट आहे आणि येणाऱ्या सोळा महिन्यामध्ये ती एकशे सत्तर गिगावॅट एवढी होणार आहे, म्हणजे तब्बल पंचवीस ते सव्वीस टक्क्याची ग्रोथ आपल्याला बघायला मिळेल. आणि दुसरी गोष्ट, सरकार जे आहे तिला सोलार एनर्जी, विंड एनर्जी हे स्वस्त पडतात कम्पेअर टू थर्मल एनर्जी, म्हणून सरकार वेगवेगळ्या स्कीम्सद्वारे, सबसिडीद्वारे जास्तीत जास्त पैसा या इंडस्ट्रीमध्ये टाकत आहे.
बीते हंड्रेड डेज में ग्रीन एनर्जी के लिए भी कई बड़े फैसले लिए गए हैं. हमें ऑफशोर विंड एनर्जी प्रोजेक्ट के लिए वायबिलिटी गैप फंडिंग स्कीम की शुरुआत की गई है. इस पर हम सेवन थाउजेंड करोड़ रुपए से ज्यादा खर्च करने जाते हैं. भारत आने वाले समय में thirty one thousand megawatt hydro power generate करने के लिए भी काम कर रहा है. इसके लिए ट्वेल्व थाउजेंड करोड़ रुपए से अधिक अप्रूव किए गए.
आता बघूयात fundamental analysis of Suzlon Energy Limited. सुरुवात करूया आपण मार्केट कॅप पासून. बघू शकता मार्केट कॅप जे आहे ते एक लाख बारा हजार करोड आहे, म्हणजे कंपनी भरपूर मोठी कंपनी आहे. त्यानंतर स्टॉकचा पीई जो आहे तो एकशे बावीस आहे. जर तुम्ही इंडस्ट्रीसोबत कम्पेअर केलं तर तो फक्त फिफ्टी सिक्स आहे, म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो खूप जास्त आहे, दुप्पट आहे इंडस्ट्रीपेक्षा. जास्त प्रीमियम कंपनी का चार्ज करत आहे? कारण कंपनीनं याचे जे कर्ज आहेत ते खूप मोठ्या प्रमाणावर कमी केलेत, म्हणून मार्केटपासून ही कंपनी जास्त प्रीमियम चार्ज करत आहे.
त्यानंतर आर ओ सी ई आहे चोवीस पॉईंट नऊ पंचवीस टक्क्याचा, आर ओ ई आहे जवळपास एकोणतीस टक्क्याचा, जो की चांगला आहे. पंधरा टक्क्याच्या वर जर असेल तर जनरली चांगला मानला जातो. त्यानंतर प्रमोटर होल्डिंग एक महत्त्वाचा पॅरामीटर या ठिकाणी असतो, तो आहे तेरा पॉईंट तीन टक्क्याचा, थोडीशी कमी आहे promoter holding. E P S जे आहे ते पॉईंट झिरो सिक्स फोर आहे. प्लेज पर्सेंटेज, प्लेज पर्सेंटेज म्हणजे काय असतं, जसं आपण शेतीवर, घरावर किंवा नोकरीवर कर्ज काढतो तसं आपल्याला आपल्या शेअर्सवर देखील कर्ज काढता येत असतं. तर या फाउंडरनं जर शेअरवर कर्ज काढलं असेल तर त्याला प्लेज पर्सेंटेज म्हणतात. या ठिकाणी ते झिरो आहे, म्हणजे फाउंडरनं कंपनीच्या शेअर्सवर कोणतंच कर्ज काढलं नाही, जे की एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्यानंतर बघू शकता डेट टू इक्विटी रेशो हा खूप कमी आहे, zero point zero four. Debt to equity ratio हा कमी आहे म्हणूनच मी ही कंपनीचं नाव घेत आहे. जर डेट जास्त असलं तर मी या कंपनीचं नाव देखील घेतलं नसतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता डिव्हिडंड जो आहे तो कंपनी खूप देत आहे, खूप कमी देत आहे. याचं कारण आहे कंपनीला जो आलेला पैसा आहे तो पुन्हा बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करायचा आहे आणि that is completely okay also. Trading व्ह्यूमध्ये तुम्ही बघू शकता लास्टच्या एका वर्षापासून म्हणजे जवळपास सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून कंपनीनं दोनशे छत्तीस टक्के एवढे जास्त रिटर्न दिले आहेत. म्हणजे एका वर्षापूर्वी कंपनीचा जो शेअर होता तो पंचवीस रुपयांना होता, आता त्याची किंमत त्र्याऐंशी रुपये झाली, म्हणजे तीन पटपेक्षा देखील जास्त वाढली आहे. आणि आता जर लेटेस्टमध्ये तुम्ही बघत असाल तर कंपनीमध्ये एक ट्रेंड दिसत आहे. कंपनीनं या ठिकाणी एका महिन्यापूर्वी एक हायेस्ट लेवल अचीव केली होती जवळपास चौऱ्याऐंशीची, आणि त्यानंतर एका महिन्यापासून जे आहे ते कन्सॉलिडेट त्याच लेवलवर झालेला आहे. परत या चौऱ्याऐंशीच्या लेवलवरून या, या ठिकाणी ब्रेकआउट दिला होता, परंतु पुन्हा या, या ठिकाणी एक स्ट्रॉंग सेलिंग आली आणि पुन्हा जी प्राइस आहे ती खाली गेली. तेव्हापासून जो स्टॉक आहे तो रेंज बाउंड झालेला आपल्याला दिसून येतोय. आता कंपनीनं जे कर्ज कमी केले यामुळे कंपनीविषयीची जी पॉझिटिव्हिटी आहे ती जर अशीच राहिली, कंपनीनं जर चांगले प्रॉफिट दाखवले येणाऱ्या क्वार्टरमध्ये, कंपनीचा रेव्हेन्यू आणखी जर चांगला वाढला तर कंपनीचा जो मागच्या पंधरा वर्षाचा ऑल टाइम हाय होता एकशे वीस वरचा, कंपनी येणाऱ्या वेळेस त्याला सुद्धा ब्रेक देऊ शकते. तिथपर्यंत सहज येणाऱ्या काही महिन्यांमध्ये कंपनी पोहोचू शकते, जो की आपल्याला पंचेचाळीस टक्केचा टार्गेट पॉईंट दिसत आहे. एक स्टॉप लॉसचा जर विचार करत असाल तर लास्टच्या महिन्यामध्ये जो कंपनीचा सगळ्यात लोवेस्ट पॉईंट होता तो जवळपास सत्तर बहात्तरच्या ठिकाणावर होता. त्या ठिकाणाला तुम्ही ॲज अ सपोर्ट म्हणून एक कन्सिडरेशन घेऊ शकता. जर या ठिकाणी याला सपोर्ट जर आपण म्हणलं सत्तर बहात्तरच्याला तर दहा बारा टक्क्यापर्यंत एक सपोर्ट आहे आणि वरचं जे टार्गेट जे आहे ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंतचे टार्गेट आहे येणाऱ्या काही महिन्यांमध्ये.
आतापर्यंत मी ज्या गोष्टी सांगितल्या ह्या सगळ्या गोड गोड गोष्टी होत्या, परंतु कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याचे काय रिस्क आहेत हे समजून घेतल्याशिवाय पूर्ण अनालायसिस संपत नसतं. पहिला रिस्क आहे शेअर होल्डिंग पॅटर्न. ज्यावेळेस तुम्ही फंडामेंटल अनालिसिस बघत होत्या त्यावेळेस तुम्ही बघत बघितलं असेल पब्लिकची जी शेअर होल्डिंग आहे ती छप्पन टक्के आहे आणि पब्लिकची जर जास्त शेअर होल्डिंग असेल आणि समजा एखाद्या वेळेस कंपनीनं एखाद्या क्वार्टरमध्ये खराब परफॉर्मन्स दिला असेल तर पब्लिक खूप सेंटी असते, सेंटिमेंटमध्ये येऊन पब्लिक मोठ्या प्रमाणात सेलिंग करू शकते. अशा वेळेस तुमचा पाच टक्क्याचा दहा टक्क्याचा स्टॉप लॉस सहज हिट होऊ शकतो. हा रिस्क फॅक्टर समजून घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, हा व्हिडिओ कोणत्याही स्वरूपाची बाय किंवा सेल रिकमेंडेशन नसून हा व्हिडिओ मी एज्युकेशनल पर्पजसाठी तयार केला आहे. मी स्वतः एखाद्या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याच्या अगोदर कशा स्वरूपानं फंडामेंटल प्लस टेक्निकल अनालायसिसचा वापर करतो हे समजावून सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी तयार केला आहे. जर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल, तुमच्या जीवनात काही व्हॅल्यू ॲड झाली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर मी पर्सनल फायनान्स, कंपनी विश्लेषण, म्युच्युअल फंड आणि वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीजवर आपल्या मातृभाषेमधून रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करत असतो. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना हॅपी इन्व्हेस्टिंग.